जय हिंद. भारत हमेशा शांति चाहता है, भारत हमेशा शांति चाहता है, लेकिन शांति भंग करने वालों को शांति के घाट पहुंचाने का काम इस देश के सैनिक करते हैं. नमस्कार, मी माजी सैनिक सतीश पाटील. आज 26 जुलै कारगिल विजय दिवस निमित्त पूर्ण भारतवासियांना कारगिल विजय दिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारताचा नकाशा जसाचा तसा ज्यांनी ठेवला, भारताचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी ज्या शूरवीरांनी कारगिल युद्धामध्ये आपलं सर्वोच्च बलिदान दिलं, असे 527 शूरवीर सैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज खरंच खूप अभिमानाचा दिवस आहे की जो भारत हा विकासवाद विस्ताराकडे वाटचाल असते, परंतु विस्तारवाद करणाऱ्या देशांचा मनसुबा धुळीस मिळवण्यासाठी ज्या शूरवीरांना बलिदान दिलं त्यांना स्मरण करूया. 3 मे 1999 रोजी पाकिस्तान सैन्यांनी, आतंकवाद्यांनी कारगिल क्षेत्रामध्ये उंच अशा टायगर हिल टेकडीवरती अतिक्रमण करून ताबा मिळवला होता. त्यांचा मनसुबा हा एकच होता की कारगिल क्षेत्रावरती अतिक्रमण केल्यानंतर जो काश्मीरहून जो लेह लडाखला जो राजमार्ग होता, जोडणारा एकमेव मार्ग होता, जो तो जर का बाधित झाला किंवा कारगिल क्षेत्रावरती आपण जर का अतिक्रमण केलं तर लेह लडाखला जाणारा जो सप्लाय जो बंद होईल आणि परत आपण लेह लडाख ह्याच्यावरती अतिक्रमण करून तो आपण भाग परत हस्तगत करायचा. परंतु हा जो मनसुबा भारतीय सैन्याने धुळीस मिळवलेला होता. हे युद्ध एवढं कठीण असं होतं की त्या क्षेत्रामध्ये -20 डिग्री टेम्परेचर ह्या दिवसामध्ये असतं. उंच अशा टेकडीवरती पाकिस्तान बसला होता आणि खाली आपण भारत होता. पाठीमागून त्यांनी वार केलेला होता, परंतु त्या पाठीमागून वार करत असतानाही त्यांना प्रतिकार करत करत एवढ्या मायनस टेम्परेचरमध्ये असतानाही, एवढ्या थंडीमध्ये असतानाही वरून गोळे येत होते, तरीही भारत सैनिक कधी पाठीमागे हटले नाही आहेत. आणि जो 2 महिन्याची लढाई 26 जुलै 1999 रोजी भारत विजय स्थापन केला आणि त्या कारगिल टेकडीवरती परत एकदा भारताचा नकाशा, भारताचा सॉरी झेंडा, तिरंगा परत लहरला. अशा शूरवीर सैनिकांना स्मरण करणं हे पूर्ण भारतवासियांचं कर्तव्य आहे. आज त्या शूरवीरांना नमन करणं आणि आज जे काश्मीरमध्ये घुसपेटमध्ये, आतंकवादामध्ये आज रोज एकाने एक बातमी आपल्याला मिळते, शहीद जवान होतात, अशा शूरवीरांना स्मरण करणं, त्यांचं मनोबल वाढवणं आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा देणं हे पूर्ण भारतवासियांचं कर्तव्य आहे. आज त्या कुटुंबियांना ह्या संकटातून सावरण्याची शक्ती मिळो अशी आपण सर्वजण प्रार्थना करूया. आणि भविष्यामध्ये जर का सैनिकांचा सन्मान समाजामध्ये व्हायचा असेल आणि होणं खूप गरजेचं आहे, जर का आजचा विद्यार्थी उद्याचा जर का सैनिक व्हायचा असेल तर आज समाजामध्ये सैनिकाचा सन्मान होणं गरजेचं आहे. कारण जर का विद्यार्थ्यांच्या मनावरती जर का सैनिकांच्या प्रती भावना चांगली निर्माण असेल तर भविष्यामध्ये मोठे झाल्यानंतर ते सैन्यामध्ये जातील आणि चांगले सैनिक ह्या देशाच्या सुरक्षा सीमेवरती तैनात राहतील आणि भारताचं स्वातंत्र्य अबाधित राहील. आज आपण सुखानं झोपतो ते फक्त या सैनिकामुळं, हे कोण भारतीयांनी विसरून नसलं पाहिजे. आज प्रशासकीय व्यवस्था असेल, सरकारनं असेल, कारगिल विजय दिवस मोठ्या चांगल्या उत्सवामध्ये शाळेमध्ये साजरे केले पाहिजेत आणि सैनिकांच्या प्रती भावना चांगली निर्माण करणं गरजेचं आहे आणि हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. जर का आज तुम्ही पाहिलं जाते, रूस असेल, युक्रेन असेल, त्या देशाची परिस्थिती बिकट नव्हती, इतकी बिकट आहे की सुरक्षा भक्कम नव्हती. त्याच्यामुळे आज रूसनं युक्रेनवरती हमला केलेला आहे आणि त्या देशातील नागरिक पूर्ण पलायन करून गेलेले आहे. त्या देशाची इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण तुटलेलं आहे. सांगायचा उद्देश हा एकच की ज्या देशाची सुरक्षा भक्कम नसेल तर जो की तुम्ही आपण कमवलेली जी प्रॉपर्टी असेल, संपत्ती असेल, काही कामाचं नाही आहे. पुन्हा एकदा सांगतो, जर का आपल्यावरती कोण शेजाऱ्याने आक्रमण केलं तर तो युक्रेन हा पोलंडमध्ये किंवा शेजारी राज्यामध्ये प्रस्ताव त्या देशामध्ये आश्रय घेतला, परंतु आपल्या तिन्ही बाजूला समुद्र आहे, आपण जायचं कुठे? आपणाला जर का अतिक्रमण केलं तर समुद्रामध्ये उड्या मारतील. ह्या विचार प्रत्येक भारतीयाने केला पाहिजे आणि सरकारने केला पाहिजे. त्याच्यामुळं सैनिकाचा सन्मान होणं, त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं, त्यांच्या समस्या सोडवणं खूप गरजेचं आहे. आणि अशा बिकट अवस्थेमध्ये सैनिकांना प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण सहकार्य करूया, त्यांना सन्मान करूया. ह्या निमित्ताने एवढं सांगतो. पुन्हा एकदा कारगिल युद्धामध्ये जे 527 सैनिक शहीद झाले होते त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या संकटातून सावरण्याची शक्ती मिळो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.